नमस्कार, मी मोनिका, मोनिकाज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण फ्रँकी कशी बनवायची ते बघणार आहोत. ते पण असं आपल्या चपात्या शिल्लक राहिल्या दुपारच्या वगैरे, तर मग संध्याकाळी तीन चार वाजता भूक लागली मुलांना, तर मग पटकन त्याचं काहीतरी बनवायचं, एक पाच सात मिनिटात तयार होते. चला तर मग पटकन सुरुवात करूया. अगदी मोजक्या साहित्यात तयार होते. आपल्या घरातलंच सामान असतं, सगळ्यांकडे अवेलेबल असतंच ऑलमोस्ट आजकाल, त्याच्यातूनच तयार होते. मुलांना तर फारच आवडेल, नक्की ट्राय करून बघा. याच्यासाठी काय काय लागणार आहे ते मी बनवता बनवताच तुम्हाला एक्सप्लेन करते. इथे बघा, मी पॅन गरम करत ठेवलेलं आहे. पॅन गरम झालं की त्याच्यात आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे, गॅस फुल ठेवायचा आहे. इथे बघा, एक शिमला मिर्च, एक कांदा आणि एक छोटा टोमॅटो मी असे बारीक कापून घेतलेत, बारीक तुकडे करून घेतलेत त्याचे. हे सगळं आपल्याला एकत्र हाय फ्लेमवरती फ्राय करायचं आहे. एकाद मिनिटभर फक्त याला फ्राय करायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ फ्राय नाही करायचे, नाहीतर मग आपल्या ज्या भाज्या आहेत त्याचा क्रंच निघून जाईल. इथे बघा, आपल्या ह्या भाज्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी एक छोटा चम्मच म्हणजे पाव चमचा असं काळी मिरी टाकते, चवीपुरतं मीठ. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आपलं मीठ आणि काळी मिरी सगळीकडे लागली गेली पाहिजे, हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. आता आता आपलं हे फिलिंग तयार आहे फ्रँकीचं. तर इथे याची चव अजून थोडीशी वाढण्यासाठी मी याच्यामध्ये पिझ्झा मिक्स टाकते. याच्यात जर तुमच्याकडे ऑरिगॅनो असेल तर ते पण थोडंसं टाकलं तरी चालेल, किंवा ह्या दोन्ही गोष्टी नसतील त्या नाही टाकल्या तरी काहीच हरकत नाही, तरी पण छानच लागते. पण माझ्याकडे होतं अवेलेबल म्हणून मी टाकले. त्याच्याने अजून जरा टेस्ट इन्हॅन्स होते आणि आपल्या मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीची जरा टेस्ट येते त्याला अजून, त्याच्यामुळे मी टाकले. आणि हा आपला magic sauce all in one सँडविचला आपण वापरला होता की नाही, केचपमध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, सगळीकडे स्प्रेड करायचं, बस तेच आहे. इथे पण तेच टाकलं आहे मी. इथे पण केचप घेतलं, ते थोडंसं लाल तिखट टाकलं, ते मिक्स केलं, सगळं चपातीला लावून घेतलं. आणि ह्या ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या त्याचे मी दोन भाग केलेत. ह्याच्यातला एक भाग मी इथे चपातीवर टाकून असा लांबट पसरवून घेते. हे एकाच साईडला आपल्याला टाकायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता त्याच्यावरती इथे थोडंसं मेयोनीज आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. थोडंसं मेयोनीज घालायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यावरती चीज किसून टाकायचं आहे. इथं तुम्ही मोझरेला चीज टाकू शकता किंवा आपलं प्रोसेस चीज जे असतं ते टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ते किती टाकायचं ते पण तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे तर मी छान चीज किसून टाकते आता ह्या पद्धतीने. त्या आपण जे लांबट असं सारण पसरवलं होतं भाज्यांचं त्याच्यावरतीच टाकायचं आहे आणि नंतर असं याचा टाईट असा या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. बस आपली फ्रँकी तयार आहे आता फ्राय करण्यासाठी.
अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण तितकीच चवीला भारी आहे. नक्की ट्राय करून बघा. इथे मी दुसरी पण फ्रँकी आपली रेडी करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता मी तयार करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून या. इथे बघा आपले दुसरी फ्रँकी पण रेडी झाले. मी त्याला पण आता रोल करून घेते सेम प्रोसेसने. हे बघा आपल्या दोन्ही फ्रँकी रेडी आहेत आता. ह्या छान आता आपल्याला तव्यावर थोडंसं तेल टाकून क्रिस्पी अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे बघा मी त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले. तेल छान गरम झालं की मग आपल्याला फ्रँकी टाकायची. ही ओपन बाजू पहिलं खाली टाकायची, ती पहिलं आपल्याला फ्राय करायला टाकायची, म्हणजे ती ओपन होणार नाही, ती छान चिटकून बसेल. आणि आता आपल्याला याला मीडियम टू हाय फ्लेमवर याला फ्राय करायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे तेलावरती. तेल थोडंसं आपण त्याच्यासाठी जास्त टाकले की हे व्यवस्थित क्रिस्पी भाजले गेल्या पाहिजे. हे बघा याला अलटत पलटत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. याला हलकं हलकं ना उलथीच्या साहाय्याने थोडंसं असं प्रेस करत राहायचं, म्हणजे ते छान सगळीकडे फ्राय होते. नाहीतर मग काय होतात, मधली बाजू फ्राय होऊन जाते क्रिस्पी आणि साईडच्या कडा ज्या आहेत त्या नरमच राहतात. त्याच्यामुळे त्या कडेकडून थोडंसं दाबून असं प्रेस करून करून आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथे बघा आपली एक बाजू छान फ्राय झाली आहे. आता याला आपण पलटी करून घेतोय आणि याला चारी बाजूने आपल्याला फ्राय करायचं आहे सारखंच एकदम क्रिस्पी. हे बघा अशा पद्धतीने बघा मी याला एका साईडने असं चमच्याने धरून आणि उभं करते. अशा पद्धतीने याचे आपल्याला चारी बाजूनी फ्राय करून घ्यायचे. हे बघा असं उभं करायचे याला. दोन्ही साईडनी फ्राय केलं ना की हे थोडंसं असं फ्लॅट होतं, मग त्याचे जे साईडच्या कडा आहेत ना त्या छोट्या असतात, त्याच्यामुळे याला असं कलथ्याने किंवा चमच्याने असं त्याला उभं करून आणि फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने खूप छान तयार होते ही. अगदी बाजारात मिळते ना त्यापेक्षाही मी तर म्हणते छान लागते ही. बाजारात तर नुसता बटाट्याचा मसाला घालून देतात आपल्याला, पण त्यापेक्षा ह्या खूप छान लागतात थोड्या चवीला पण. आणि मैद्याचं खाण्यापेक्षा हे आपलं गव्हाच्या पिठाच्या आपल्या रेग्युलर चपात्या आहेत त्या आहेत, त्याच्यामुळे थोड्या हेल्दी तर आहेतच, मुलांना द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही, नाही का. इकडे आपल्या दोन्ही फ्रँकी फ्राय करून झाल्यात मस्त, चारी बाजूनी छान मी शेकून घेतले, त्याला क्रिस्पी केलं आहे. आता याला आपण मधून असं कट करून घ्यायचे आणि सर्व करायचं आहे. बघा याच्यामध्ये मेयोनी चीज छान असं मेल्ट झालं आहे, एकदम चीजी फ्रँकी तयार झालेली आहे. इथे मी डिशमध्ये थोडंसं मेयोनीज आणि केचप घेतलेलं आहे सर्व करायला साईडने, आणि आपली फ्रँकी अशी मस्त सर्व करायची आणि एन्जॉय करायची. आता ही आपली सर्व करून झाली. आता याच्यावरती मी थोडंसं चीज किसून टाकते, नाही टाकलं तरी चालेल, तसं काही नाही, पण मला फोटो काढायचे आहेत.
थंबनेलसाठी म्हणून मी टाकते. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही घातलं तरी चालेल, अशीच खाली तरी चालेल, एवढं काही फरक नाही पडत हो. चला मग, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. रेसिपी ट्राय केली तर ती कशी झाली कमेंटमध्ये सांगायचं बरं का. चला मग बाय बाय, भेटूया अशा नवीन एका रेसिपीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.